श्री स्वामी समर्थ. आजचे स्वामी विचार. अरे, तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकली तरी थोडा धीर धर. काही अंतरावर तुला श्री स्वामी समर्थ नामाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एकदा श्री स्वामी समर्थ बोलून तर बघ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना सुरू झालेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी पाळायच्या आहेत, त्याचे फायदे काय आणि तोटे काय याची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सोमवारचा उपवास करावा, त्यामुळे शिवकृपा मिळते आणि आपली मनोकामना पूर्ण होते. श्रावण महिन्यामध्ये मांसाहार, मद्यपान टाळा, त्यामुळे तोटा असा होतो, पुण्यहानी दोष निर्माण होतो. शिवलिंगावर जल व दूध अर्पण करा, त्यामुळे पापक्षय, आयुष्य वाढते. केस नखे सोमवारी कापू नका, त्यामुळे शरीरातील चैतन्य कमी होते. शिवनामस्मरण मंत्र जप अवश्य करा, त्यामुळे भय, रोग, दुःख दूर दूर होते. खोटं बोलणे व वादविवाद ह्या महिन्यात टाळा, त्यामुळे कर्मबांध वाढतो, संकटही वाढू लागते. तुळशीची नित्यनियमाने पूजा करा, यामुळे घरात शांती, सकारात्मकता, ऊर्जा येते. काळ्या कपड्यांचा वापर ह्या महिन्यात टाळा, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. गुरूंची सेवा करा, यामुळे आयुष्यभर मार्गदर्शन मिळते. तेलकट बाहेरचे पदार्थ टाळा, याचा तोटा अपचन व आजार वाढतात. शिवपंचाक्षरी महामृत्युंजय जप करा, याचा फायदा असा होईल, ग्रह शांती, मानसिक शांती लाभेल. शिवलिंगावर तुळस अर्पण करू नये, त्यामुळे पूजेला दोष लागतो. अन्नदान व फळदान करा, याचा फायदा पुण्यलाभ व पितृशांती येते. राग, ईर्ष्या, द्वेष टाळा, याचा तोटा असा होईल, मानसिक अस्वस्थता, वाईट कर्म. सौंदर्य उटी लावा विवाहित स्त्रियांनी विशेष, याचा फायदा सौभाग्य वाढते, पतीची कृपा होते.
शिवलिंगावर नारळ फोडू नका, याचा तोटा अशुभ मानले जाते. नंदीला गवत खाऊ घालू नका, याचा फायदा संतान सौख्य, पशुधन वृद्धी होते. पवित्रता न राखणे, याचा तोटा देवकृपा दूर होते. रामरक्षा शिवस्तोत्र वाचा, याचा फायदा होईल वाईट शक्तीपासून संरक्षण होईल. लोभ गर्व टाळा, याचा तोटा लक्ष्मीचा कोप होतो. तांदूळ, तीळ, दूध दान करा, याचा फायदा समृद्धी, ग्रहबळ वाढते. मंदिरात अशुद्ध मन वस्त्राने जाऊ नका, याचा तोटा पूजेला फळ मिळत नाही. बेलपत्र रोज अर्पण करा, याचा फायदा पितृदोष शमन, इच्छा पूर्ण होते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.